Fakt Marathi, Fakt Marathi.
Doctor, खाज खरोच नाईटा गचकरांचे डॉक्टर, लिव्हरचे डॉक्टर, सांभाळ रे सांभाळ, किडनीचे डॉक्टर, जॉन्डिसचे डॉक्टर, मलेरियाचे डॉक्टर, फिवरचे डॉक्टर, टायफॉइडचे डॉक्टर.
ए डॉक्टर, या ना आत.
बाई, तुमचा काय प्रॉब्लेम आहे?
डॉक्टर, गेल्या पंधरा दिवसापासून ना मला मांसाहारी रोग झालाय.
पण मी शाकाहारी आहेस.
शाकाहारी असो अगर मांसाहारी, हारी तर आहात ना?
होय.
हा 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 बा- अ, अ, बाई बाई, मी मी डॉक्टर आहे, डॉक्टर आहे.
हा,
हा हा हा.
डॉक्टर मी आहे.
डॉक्टर पण चेकअप मी.
कुणी का असे ना, तपासाल ना मग झालं.
हा हो.
नाव काय तुमचं?
जलेबी बाई,
वय?
सोळा वर्ष.
आतमध्ये कोणी हाय काय?
कुणीच नाही, मी एकटीच आहे.
कावट्या, गावात फिरून ये.
डॉक्टर चला ना, किती वेळ लावताय? ओ चला ना डॉक्टर, डॉक्टर चला ना.
मी पण मी मी हॅलो, मी पण आहे.
ओ डॉक्टर या ना.
कुठं जाऊया हनीमूनला?
अरे वा, कलरफुलच्या आतमध्ये पूजा आरती चालू वाटतं.
हा, अरे देवा, अरे मला पण.
ओ, पळताय कुठे?
ओ हा, अरे कलरफुल तुझं नसीब.
ओ या ना डॉक्टर, ओ पळू नका ना.
हा अरे कलरफुल, आतमध्ये काय काय झालं रे?
अरे तिने माझी कुठलीही जागा रिकामी ठेवली नाही.
हा? अरे ते आपली स्टेथोस्कोप कुठे गेली रे?
हे काय खाली लटकतोय?
ए, ए, लटकलेलं आहे. ए? तू बायकोला औषध दिलं का?
नाही, तिनेच मला इंजेक्शन दिलं.
हो, कुठे?
विचारू नको.
ओ आई,
ए चिकन्या, याला तर नुसतं माझं शोरूमच दाखवलंय, तुला गोडाऊन दाखवते, चल.
आ, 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 आई.
कावट्या.
आ अरे डॉक्टर, आता का बया गेले कुठे? आताचे पुरुष फुकणीचे काही कामाचेच नाहीत. तुम्ही काय बघताय? हं?
हं. आई, हे काय करताय तुम्ही?
का? काय झालं?
तुम्ही ह्या वयात काम करणार तर मी काय करणार? या घरावर हक्क नाहीये का माझा?
अगं तुझाच हक्क आहे या घरावर.
हं. <chuckles>
पण लग्नानंतर मला जे या घरात मिळालं नाही ते तुला मिळावं म्हणून म्हणून काम करते.
आई, ह्या भरल्या घरात तुम्हाला कसली कमी होती का?
माझा नवरा, त्यांची वेळ, त्यांना माझ्यापेक्षा गावकऱ्यांची चिंता भारी. त्यांना माझ्या सुखापेक्षा गावकऱ्यांचं सुख जास्त महत्वाचं वाटत होतं. समाजसेवेत, गावकऱ्यांच्या सेवेत ते एवढे मग्न होते की त्यांना माझ्याकडे बघायला वेळच नव्हता. नशिबानं मला प्रकाश झाला आणि मग त्याच्या करण्यातच मी मग्न झाले. तशी मी नशिबान आहे हा, कारण त्यांच्यासारखा नवरा मला मिळाला. म्हणून मी तुला सांगते, नवऱ्याला एवढं प्रेम कर, एवढं प्रेम कर की तो तुझ्यापासून दूर जाताच कामा नये. नवऱ्याला खुश ठेवणं हे पत्नीचं पहिलं कर्तव्य आहे.
हो आई, ते पण बरोबर आहे. पण काय आहे ना, हे शेती कामात व्यस्त असतात आणि हे जर माझ्या मागे पुढे राहिले तर तर लोक काय म्हणतील?
तू लोकांची चिंता करू नकोस. अगं, या घरात छोटी छोटी पावलं कधी बागडतायत त्याचीच आम्ही वाट पाहतोय.
आई.
वेडी ग वेडी.
ला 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 ला.
हम्म, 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 आ.
अ? अहो अहो काय करताय तुम्ही? घाबरले ना मी.
तर घाबरायचं काय?
अहो हं, आई बाबा घरात आहेत ना.
मी तर संधी शोधत होतो. हम्म.
अहो
येऊ दे. हं?
बाबा.
अगं सुशीला, आता आपण पंढरीच्या वारीला निघायला हवं.
हम्म
चल चल चल.
आई, काळजी घे.
हम्म
चला, दिंडी निघाली आहे.
बाबा, पोहोचल्यानंतर फोन करा हं.
हम्म
प्रतीक्षा, ह्या गे किल्ल्या.
आई, नको नको, ह्यांच्याकडेच द्या. एवढी मोठी जबाबदारी.
हम्म घे बेटा, तू या घरची लक्ष्मी आहेस. जबाबदारी घे आणि ती पूर्ण कर.
हम्म
बाबा.
प्रकाश, प्रतीक्षाला काही त्रास होता कामा नये. सुखी रहा.
सौभाग्यवती भव.
आई, बाबा, खरंच कुठल्या जन्माचं पुण्य आणि मला तुमच्यासारखे सासू सासरे मिळाले. बाबा, वडिलांचं प्रेम काय असतं हे मला तुम्हाला भेटल्यावर कळलं.
हं.
वडिलांची पोकळी तुम्ही भरून काढलीत बाबा.
हं.
प्रकाश, आम्ही परत आल्यावर आम्हाला आनंदाची बातमी हवी बरं का? हं.
<laughs> चला, दिंडी आली, चला.
अलख निरंजन दंतमंजन.
चल चल लवकर, बस इकडं, बस इथं. बाबा, ही पाच दिवसापासून खात नाही पित नाही, काय करते काय वागते काय समजा बाबा. जरा बघा बरं हिला.
बघितलं मी, मला वाटतं आतमध्ये भूत केलेलं आहे.
आतमध्ये भूत गेलंय, पण घरात आतमध्ये कोण आलंच नाही बाबा.
अरे आतमध्ये, तिच्या शरीराच्या आतमध्ये.
बरं शरीरात गेलंय काय बाबा? लवकर काहीतरी करा बाबा.
हे काय
हा, भूत भूत आहे बाबा.
बाबानेच काढले. शंभर रुपये टाक त्याच्या तोंडात.
बरोबर टाकतो टाकतो. जरा भूता राजा.
मग
बायकोला इथे पाठव.
हा, बायकोला बायकोला तिकडे बायको.
अरे बायकोला इथे पाठव ना, तिचे भूत काढायचे.
बरोबर पाठवतो. चल ग उठ, जा तिथं.
लवकर या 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 या. आ
बाबा भूत काढा.
काढतो मी भूतला शोधतो. अ भूत कुठे आहे तुम्ही?
बाबा, अहो तुम्ही भूत काढताय का तुम्ही मजा घेताय?
आ भूत,
का बस, डिस्टर्ब करू नको.
डिस्टर्ब करू नको.
बाबा भूत काढतोय. बाबा
भूतच आहे, भूत काढायचं
तुम्हाला भूत भेटला काय?
नाही.
मी येऊ?
काय पाय तुझी बाई, गरमा गरम गरमा गरम.
बाबा भूत भेटलं नाही?
ए
ए
परत येऊ का मी?
तुमच्या मायला आता ह्यांचंच भूत काढतो मी.
आलो.
तू पण शोध, कलरफुल शोध, बरोबर शोध.
बाबा, हो बाबा, बाबा हे घ्या भूत, मी हा यमदूत. तुम्हाला माहिती आहे मी कोण आहे?
बापरे,
तुमच्या मायला तुमच्या गावचा पाटील पोलीस आहे मी.
अरे बापरे, कलरफुल.
तुमच्या मायला पोलीस पाटील आहे मी.
माफ करा पाटील, मी तुमच्या बायकोची पाय
माफ करा मला, माफ करा
हे बाबा,
चोळतो,
मला.
माझ्या कानफडात मारून थकला नाही का तू?
तिची सेवा करतो. अरे बापरे, हे कलरफुल, पळ इथून, चल उठ उठ, पळ.
नाही बाबा, आता तू उठ, तुला देतो फटके.
पाटलाचे फटके लय महाग पडतील, पळ पळ इथून, पळ पळ.
चल अगं ये, चल उठ. सांगतो तुला उलट आणि खालून देतो मिरचीचा थूक.
खुशखबर खुशखबर खुशखबर, अख्ख्या महाराष्ट्रात आपल्या दादागिरीनं धुमाकूळ घालणारी, आपल्या नजरेनं घायाळ करणारी सुंदरा कोल्हापूरकर यांचा धडाकेबाज
अरे वा, ज्या तमाशाची आपण वाट पाहत होतो तो आपल्याला लवकरच बघायला मिळणार.
ये मी त्या बाईवर ज्यादा पैसा लुटणारा.
अरे टिल्लू, पण बाई आपल्याला एकदम जवळून बघायला मिळाली पाहिजे. हा.
अरे काळजी करू नका रे, मी तिकीट ऍडव्हान्स मध्ये बुकिंग करतो. आणि हो, दारू आणि बाईचा खर्च प्रकाश कडून वसूल करायचा.
हो.
नुसते पैसे वसूल नाही करायचे, तर त्यालाही घेऊन यायचं.
हो.
हे वचन दिले त्याने.
हम्म.
हम्म. अरे प्रकाश, ए प्रकाश,
ए प्रकाश,
आलो आलो.
अरे काय प्रकाश, आल्याल्या झुपलाच बैलासारखा.
अरे कोणी एका महान माणसाने म्हटलंय ना की कल करे सो आज कर, आज करे सो अब.
अरे प्रकाश, आम्ही इथं रजा घेऊन बसलोय, तू इकडे कामाला लागलाय.
अरे म्हणजे आपण बार मध्ये जाऊया, चिकण्या चिकण्या मुलीं बघूया, दारू पिऊया, ऐश करूया आणि बार मध्ये आपण चिकण्या चिकण्या मुलींबरोबर डिंक चिका डिंक चिका डिंक चिका करूया.
शहरात असताना कधी मी बार मध्ये गेलो नाही, तर इकडे काय जाणार?
बरं ठीक आहे, बार नको येऊ, तमाशा वगैरे जाऊया.
अरे मला नाही जमणार रे ते.
अरे प्रकाश, काय तमाशा आहे, एकदम कोरा करकरीत. अरे त्या बाईबद्दल तरुणांमध्ये सोड, पण म्हाताऱ्यांमध्ये बी चर्चा.
अरे हा, असा तमाशा या गावात कधीच येणार नाही, कारण तुझ्या तुझ्या वडिलांनीच त्याच्यावर बंदी घातलेली आहे.
अरे पण तमाशा गावात येत नाहीये ना, शहरात येतोय ना, आपण तिथे जाऊन बघूया, तिथे कोण आपल्याला ओळखतंय.
एक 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 मिनिट, मी तुम्हाला पैसे देतो, तुम्हाला वाटेल ते करा, पण मला जाऊ दे.
बरं बरं, तू बार मध्ये नको येऊ, पण एक सांगतो मित्रा, बार मधल्या बाईपेक्षा तमाशातली बाई एकदम फाकडू असते, फाकडू. हा.
अरे एकदा बाई बघशील ना, वेड लागेल वेड. अरे तिच्यासाठी कोणी पण पागल. काय चिकनी आहे ती.
शक्यच नाही, मला तिची भुरळ पडणारच नाही. तुम्ही निघा.
अरे अरे काय करतो, तमाशाला वेळ आहे आज, आता आपण बार मध्ये जायचं.
टिल्लू महाराज, तुम्हाला काय म्हणायचं आहे ना ते मला चांगलंच कळलं.
काय बोलतोय समजून घ्या ना ते.
ऐश करा.
पुढच्या वेळी नक्कीच घेऊन जाऊ, हे लक्षात ठेव.
अच्छा,
यावंच लागेल. हा.
बघूया ना.
चला.
चला भेटू.
काय रे, काय झालं सख्या?
टायर पंक्चर झाला, हवा निघाली फुस. चला गं पोरीनो, लवकर उतरा. हा चला चला चला, पटापटा उतरा चला. हा अगं काय झालं, कसं झालं, कुठं झालं? हा. ए अगं पोरीनो,
काय झालं आता, काय करायचं रे?
अगं अगं अगं, अगं, गप्प बसा.
काय झालं रे?
तुम्ही काळजी करू नका, मी असताना. ए बाबल्या, काय झालं रे?
टायर पंक्चर झाला.
हम्म.
काय करायचं आता?
ए गप्प बसा, गप्प बसा. मी असताना काय बी काळजी करायची नाही. ए बाबल्या, किती वेळ लागला रे टायर बदलायला?
सांगता येत नाही.
हम्म, का?
स्टेपनी पंक्चर आहे.
आग लागली तुझ्या स्टेपनीला. हो, फुटला तुझा टायर. चला ग पूर्ण, वडापाव खाऊया, कटिंग चाय पिऊया. चला लवकर. ए लवकर तुझं सामान बदल.
चला चला.
हा ए चला लवकर लवकर चला. ए ए, चला लवकर, चला लवकर, चला ए लवकर, तुम्ही पटापट चला.
चल रे सख्या, लवकर, भूक लागली, पटापट चला.
ए अगं चला ग, लवकर. ए टावळे चल ग. ए जा ना लवकर.
चला चला.
ए दादा दोन वडापाव दे, मीच घेऊन जाते बाबा. ए वडापाव खा. ए सुंदरी वडापाव खाणार का? ए वडापाव दे.
वाह क्या बाई आहे यार, एकदम झक्कास.
मग मेला कसा बोलतोय?
बाई आहे का सौंदर्याचा आयटम बॉम्ब? हिला पाहिलं की छातीमध्ये कसं धडधड होतंय.
ए जास्त धडधडू नकोस, नाही तर तुझ्या पिंजऱ्यातला पोपट कधी उडल तुलाच कळणार नाही. पोपट्या. हम्म.
झलक दिखला जा, एक बार आजा आजा आजा.
हा? ए एक बार कशाला, कायम चेतन तुझ्या घरला.
ए मावशे माग पडशील हा.
चालतंय ना, महाग पडल ते. तुझ्या खिशात घालून हात आणि वाजवून तुझे चिल्लर खल्लम खल्लम.
हा?
बघ कसे मेले.
सुंदरा कोल्हापूरकर कुठे आहेत त्या?
त्या तिथं हाटलत बसली.
तिकडे आहेत का?
तिथंच तिथंच.
हे चल खा ना गं.
हम्म, अरे तिथं बाई आली बसली ती.
खा ना रे, सुंदरी. तुला सांगतो एकदा खाऊन बघ मिरची
कोण आहे रे ती?
मजा येईल आता आपल्याला.
मिरची. अगं लय लोकांना आपण गंडा आता आता काय मिरच्या खायला होते का
अरे काय
अरे पाटलीनबाई आल्या.
तुला? खा ना गं.
चला वहिनी आल्या.
लय तिखट आहे, तिखट.
हे वहिनी आली, वहिनी.
हा वहिनी,
खा ना वडापाव खा मालकी.
चला चला वहिनी आला, चला चल चल चल.
लवकर.
चला निघा निघा निघा, चला निघा.
सुंदरा कोल्हापूरकर?
मी सुंदरा कोल्हापूरकर, पण आपण कोण म्हणायचं?
हा
मी या गावची पाटलीण.
पाटलीन बाई असं व्हय. <laughs> या गावातील लोक ना लय दर्दी दिसतायत.
हा काय करूया ना मग.
सख्या करायचं का नाही एखादा शो या गावात?
नाही, अजिबात नाही.
आता ग बया, आता काय करायचं?
ह्यापूर्वी या गावात एकही तमाशा झाला नव्हता आणि होणारही नाही. तू एक स्त्री आहेस म्हणून मी तुझा आदर करते. तेव्हा पाहुण्यासारखे आलात, पाहुण्यासारखेच जा. तुझ्या कलेचा आदर आहे म्हणून तुला एक सांगते, या गावातला एकही पुरुष तुझा तमाशा बघायला येणार नाही. इतकं सुसंस्कृत गाव आहे आमचं आणि इथल्या पाटलाचा दरारा.
सुंदरे, अख्खा महाराष्ट्र तुझ्या अदाकारीवर फिदा असताना या राशन गावातला एक बी बंद रुपया तुझा तमाशा बघायला येणार नाही होय? <laughs> पाटलीन बाईला म्हणावं, चुकून जर एखादा बंद रुपया आलाच तर त्याची चिल्लर केल्याशिवाय सोडणार नाही. काय?
सख्या, जर इथला एखादा मासा आपल्या गळ्याला लागला ना तर तू बघशीलच त्या माशाची तडफड.
हम्म.
हा घ्या तुमचा रुमाल.
Thank you.
चला चला, तोंड गोड करा. आ अहो, दही साखरेनं म्हणतेय मी.
ये प्रतीक्षा, मी मूडमध्ये आलो ना की तू नेहमी माझा मूड ऑफ करतेस.
चांगल्या कामासाठी जातात ना?
हम्म. हे सुद्धा चांगलंच काम आहे की.
अहो, कोणीतरी बघेल ना, सोडा ना.
नाही बघणार,
अहो सोडा ना.
कोणी बघणार नाहीये.
अहो सोडा सोडा.
अगं अगं प्रतीक्षा, अगं थांब प्रतीक्षा. अगं ए प्रतीक्षा, मी खूप भाग्यवान आहे, तुझ्यासारखी सोज्वळ बायको मला मिळाली.
आणि मी सुद्धा, मला तुमच्यासारखा प्रेम करणारा नवरा मिळाला.
हां, पण तुझं प्रेम मला मिळत नाही त्याचं काय? हं? नेहमी तुझे उपवास आणि व्रत. आज या देवाचा उपवास आहे तर उद्या त्या.
अहो, पण त्यामुळे आपल्या घराला सौख्य लाभतं.
हम्म, पण त्यात माझा उपवास होतो त्याचं काय?
आ? एवढं प्रेम करता माझ्यावर?
हो, खूप.
पण मग समजा तुम्हाला कोणी दुसरी भेटली तर?
हम्म, तर काय, उपवास सोडेन?
काय?
<laughs>
चला या आता, निघा.
चलो बाय बाय.
बाय.
हम्म हम्म
आ आ अहो अहो, संध्याकाळी लवकर या.
हो.
देहाची तिजोरी भक्तीताच ठेवा, पैसे यात ठेवा, आता पैसे यात ठेवा.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
पांगळ्याला आंधळ्याला कोणी दया करा, या भिकाऱ्याला पैसे द्या.
भाकर तुकडा, लाडू पेढा किंवा पैसा काहीतरी टाका.
माई, या माई, पैसे द्या, आमच्यावर दया
टाक्याच्या टाक्या, अरे आमची आहे का टाक्या?
अरे हे घ्या पैसे.
करा.
भिकारी आहे की अस्वल आहे?
नमस्कार नमस्कार.
ताई,
अरे अंधेला पैसा द्या, अंधेला पैसा द्या रे.
कुठेतरी पाहिलं हिला.
कवट्या, कलरफुल.
है?
अरे तुमच्या दोघांची अशी कशी अवस्था?
ताई, तूच सांगितले होती ना आम्हाला काम धंदे करा, काम केले, लोकांना धंदेवर लावले, म्हणून आज आमची ही परिस्थिती झाली.
धन्यवाद.
हं. आधी सांगत होते तेव्हा कळलं नाही ना? भोगा आपल्या कर्माची फळं, जशी करणी तशी भरणी. हं.
अरे काहीतरी द्या, काहीतरी द्या ताई, आ ताई.
ताई, आमच्या बरणीमध्ये काहीतरी द्या तुम्ही. अ, ताई, अरे माई.
अरे कुठे आहात तुम्ही? कुठे? म- मस्ती धाबा. ठीक आहे, आलोच मी. हो, पोचतो मी लगेच. अरे इथे खतं आणायला आलो होतो मी. हो बाबा, लगेच आलो. ओके, भेटू आपण, बाय. <sighs> एकदा या मित्रांना पार्टी देतो आणि मोकळा होतो. अरे टिल्लू, मी काय म्हणत होतो की आता मी गावात आलोय ना, तर मी विचार करतोय की
अरे यार पी ना. मी तर दोन दोन बिअर संपवल्या, यांनी क्वार्टर संपवली, तरी तू दारूला शिवला नाही. अरे घे ना यार.
हे खरंच नकोय, प्रतीक्षा घरी वाट बघत असेल. ए टिल्लू, मी निघतो.
बस
अरे
अरे बस
ना
अरे
ना यार.
यार.
घे.
अरे एकतर लग्न झाल्यापासून किती दिवसांनी भेटला आम्हाला. अरे घे यार, अरे घे.
अ,
आ,
अ,
आज आम्हाला वेळ द्यायचं ठरवलं ना, मग घे ना यार, पे
हं.
हम्म.
गपचूप.
अरे
काय बायको बायको करतो, तुझं सगळं आयुष्य तिच्यासाठी जाणार आहे ना यार.
अरे
ए टिल्लू नको यार, मी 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 निघतो.
अरे
अरे
अरे अरे
अरे
मारत बन मार, घे यार.
घे यार.
ए मैत्रीची शपथ आहे तुला, आज तुला प्यावंच लागेल आमच्या बरोबर.
हा हा हम्म.
ए नाही रे, बस उगा.
अरे टिल्लू ऐक माझं, प्रतीक्षा अरे घरी
अरे घे यार प्रकाश
ए
वाट बघत असेल माझी.
यार, बस काय यार, घे ना
ए तुला
अरे आ- आ- अरे
बस, आपल्या मैत्री यार.
घ्या घ्यायलाच लागेल.
अरे पण क
तू पी यार. अरे
अरे घे रे प्रकाश, पी रे.
घे रे, लाव ना
अरे हो,
पी
तोंडाला.
अरे ब-
अ, पी प्रकाश पी. अरे दारूला नुसतं बघायचं नसतं, वाटाला लावायचं, गटकन गिळायचं आणि समद्यांनी तमाशाला निघायचं. आ? प्रकाश, दोस्ती के लिए पी यार. क्या बात है, आला ना मजा. हा? यालाच म्हणतात खरा मित्र. ये होई ना बात.
हम्म, ये हुई ना बात.
अ- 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 सांभ- अ- सांभाळा.
अरे आ- आ- अग सुंदरे, हा हा, सुंदरे झोपवा बसवा. हा, हो, आ, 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 बरं बरं, देवा देवा. सुंदरे, हं, जास्त लागलं नाही ना? अहो पाटील, तुम्ही होता म्हणजे बरं, नाही तर माझ्या सुंदरीची कमरच मोडली असती.
आ?
आपलं.